लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
विटा पोलीस स्टेशन हॉल विटा. पोलीस अधिकारी, कर्मचारी, होमगार्ड, पत्रकार व कुटुंबीय सदस्यांकरता आरोग्य शिबिर संपन्न झाले. या कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर विक्रम सिंह कदम व विटा पोलीस स्टेशन अधिकारी धनंजय फडतरे, सचिन थोरबोले, विपुल पाटील यांनी केले होते. या कार्यक्रमाला सहकार्य आळसंद गावचे श्री अजित (भैया) जाधव यांनी केले होते. यावेळी बोलताना विटा पोलीस स्टेशनचे अधिकारी धनंजय फरतडे म्हणाले की,
आज विटा पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये सतर्क नागरिक स्वयंसेवी संघ सामाजिक संघटना आळसंदचे प्रमुख श्री अजित जाधव साहेब यांच्या सहकार्यातून आणि जिल्हा रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक श्री डॉक्टर श्री विक्रमसिंह कदम साहेब, ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर श्री राजपूत साहेब या सर्वांच्या सहकार्यातून आज या ठिकाणी महाआरोग्य शिबिर शिबिराचं आयोजन जे केलेलं आहे, त्यामध्ये पोलीस कर्मचारी, पोलीस अधिकारी कर्मचारी, होमगार्ड्स आणि पत्रकार बंधू या सर्वांचं आणि त्यांच्या सर्व कुटुंबियांचं या ठिकाणी आरोग्याचं आरोग्य शिबिर, आरोग्य तपासणी होणार आहे. त्यासाठी ग ग्रा सिव्हिल सर्जनची पूर्ण टीम आलेली आहे, जी आपल्या विटा आणि खानापूर परिसरातली प्रायव्हेट डॉक्टरांची पण सर्व तज्ज्ञ डॉक्टर्स या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. आणि त्या कार्यक्रमाचं आज जिल्हा शल्य चिकित्सक आणि आमच्या विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी थोरबोले सर यांच्या हस्ते ते उद्घाटन झालेलं आहे. आणि त्या सर्व ग्रामीण रुग्णालयाच्या जे डॉक्टर्स आहेत त्यांच्याकडून जी आरोग्य तपासणी आहे, ती आरोग्य तपासणी करून आम्ही जी काही आमच्या कामाच्या ताणामुळं जे काय आम्हाला व्याधी होतात किंवा हो होणार असतील तर त्याचं पूर्णपणे निदान करून त्यावर उपचार करून आम्ही पूर्णपणे तंदुरुस्तपणे राहून पूर्ण जनतेला आणि पूर्ण नागरिकांना आम्ही चांगल्या प्रकारे सेवा देऊ याकरता हे आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. त्याबद्दल मी डॉक्टर विक्रमसिंह कदम आणि सामाजिक स्वयंसेवी सामाजिक संस्थेचे श्री अजित जाधव यांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.